हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि खूप कंटाळा आलेला आहे. ब्लाऊज घेतला आहे शिवायला. भूक पण लागलेली आहे आणि घरी पण जायचं आहे. हा ब्लाऊज पण नाईटला द्यायचा आहे आणि या ब्लाऊजला डिझाईन बनवायची आहे. तर डिझाईन बनवायचा आलेला आहे कंटाळा. तर काय करावं तेच समजत नाही. तर ज्याला हा साडीचा कपडा आहे, या साडीच्या कपड्याची डिझाईन बनवायची आहे. पुढचे 2 पार्ट पण करून तयार आहेत. त्याला फक्त काय पट्टी लावायची आहे आणि पायपिंग करायची आहे. आणि घरी जाऊन जेवण पण बनवायचं आहे. तर त्यासाठी आज आलेला आहे खूप कंटाळा. कंटाळा येऊन काही फायदा नाही. आपल्याला हा ब्लाऊज आज नाईटला द्यायचाच आहे. तर चला बघूया. हे बघा संध्याकाळचं दृश्य बघा दुकानाच्या बाहेरचं. आणि माझा अवतार पण बघा, दिवसभरामध्ये काम करून करून कसं झालेलं आहे. आता बाही शिवायची आहे, बाहीला पण डिझाईन बनवायची आहे. तर त्याला भरपूर वेळ लागणार आहे, तरी पण 1 घंटा आज अजून लागेल. रोज रोज तेच तेच काम करून खूप कंटाळा आलेला आहे. असं रोज काहीतरी नवीन काम मिळतच नाही, रोज तेच काम. आणि जे अस्तर लावून लेस नॉट लावून जे ब्लाऊज असतात ते शिवायला वेळ नाही लागत. 1 तासाला एक ब्लाऊज तयार होतो, पण डिझाईनचे ब्लाऊज असल्यावर खूप कंटाळा येतो. तर आज आहे बुधवार. बुधवारसाठी जेवणासाठी पण काहीतरी नॉनव्हेज बनवायची इच्छा झालेली आहे घरी जाऊन. ज्या टायमाला टेलर काम करत नव्हती तो त्यावेळेला मला मशीन शिकायची खूप इच्छा होती आणि आता मशीन शिकल्यानंतर खूप कंटाळा येतो. जे आपल्याला काम आहे ते आपल्याला करायलाच लागते, त्यामुळे टेन्शन घेऊन काही फायदा नाही. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.